एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचा आजपासून राज्यव्यापी संप आहे. राज्य सरकारच्या ज्या कर्मचाऱ्यांना जो काही वेतन मिळतो त्याचप्रमाणे ते वेतन आम्हाला मिळावं अशा प्रकारची प्रमुख मागणी घेऊन कर्मचाऱ्यांनी, एस टी कर्मचाऱ्यांनी हा बंद पुकारलेला आहे आणि त्यामुळे कुठेतरी त्याचा मोठा फटका जो आहे तो प्रवाशांना बसताना दिसतोय. अनेक ठिकाणी आगार जे आहेत, एस टीचे आगार जे आहेत ते बंद आहेत आणि त्यामुळे त्याचा नाहक त्रास प्रवाशांना सहन करावा लागतोय. एस टी महामंडळाची जी प्रमुख मागणी आहे तशाच विविध अनेक मागण्या आहेत आणि त्यासाठी मुख्यमंत्री स्तरावर बैठका झालेल्या होत्या, परंतु त्यामध्ये बैठका होऊन देखील कोणत्याही प्रकारचा तोडगा निघत नसल्यानं कर्मचाऱ्यांनी हा राज्यव्यापी बंद पुकारलेला आहे. ते धरणे आंदोलनाला बसलेले आहेत आणि त्यामुळे त्याचा मोठा फटका प्रवाशांना बसल्याचं दिसून येत आहे. आता ऐन गणपतीच्या तोंडावर हे जे आंदोलन आहे ते एस टी कर्मचाऱ्यांकडून पुकारण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे कोकणात जाणाऱ्या ज्या एस टी आहेत त्याचा मोठा फटका जो आहे तो प्रवाशांना बसताना दिसतोय. कुठेतरी कोकणवासियांचे हाल होताना दिसतायत. राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना जो जे काही वेतन मिळतं त्याप्रमाणे आम्हाला वेतन मिळावं अशा प्रकारची प्रमुख मागणी जी आहे ती एस टी कर्मचाऱ्यांची आहे आणि त्याच्यासह विविध मागण्यांसाठी एस टी कर्मचारी जे आहेत ते आता धरणे आंदोलनाला बसले. त्याचा मोठा फटका प्रवाशांना सहन करावा लागतोय, नाहक त्रास जो आहे तो त्यांना सहन करावा लागतोय. आपण सकाळी ज्या आठ वाजेपर्यंत जी माहिती समोर आलेली आहे त्यानुसार दोनशे एकावन्न जे आगार आहेत त्यातले पस्तीस आगार पूर्णतः बंद आहेत. तिथे कोणत्याही प्रकारची एस टी त्या आगारातून बाहेर पडलेली नाहीये आणि त्याचा मोठा फटका प्रवाशांना सहन करावा लागतो. एवढंच नाही तर जे प्रवासी आगारातून माहिती घेण्यासाठी, एस टी सेवेची माहिती घेण्यासाठी फोन करतायत तर त्यांच्या फोन कॉल्सला देखील आन्सर तिथे उत्तर दिलं जात नाहीये आणि त्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय झालेली आहे. आपण Mumbai त पाहिलं तर एस टी ज्या आहेत, एस टीची सेवा जी आहे ती सुरळीत सुरळीतपणे सुरू आहे, परंतु ठाण्यामधलं कल्याण आणि विठ्ठलवाडी हे आगार पूर्णतः बंद आहे. त्याचा फटका मराठवाड्यात देखील बसल्याचं दिसून येत आहे. एस टी कर्मचाऱ्यांचं हे जे काही आंदोलन सुरू आहे त्यामुळे राज्यामध्ये एस टीने प्रवास करणाऱ्या कर्मचाऱ्या एस टीने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मात्र याचा मोठा फटका बसलेला आहे. आपण पाहूया की कुठे कुठे एस टी सेवा बंद आहे किंवा कुठे कुठे अंशतः सुरू आहे. विदर्भातील सर्व आगारातील वाहतूक सुरू आहे, तिथे बंदचा इतका प्रभाव दिसून येत नाहीये. मराठवाड्यातील लातूर आणि नांदेड विभागात बहुतेक आगार बंद आहेत. ही माहिती अधिकृत माहिती जी आहे ती एस टी महामंडळाकडून देण्यात आलेली आहे. पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूर आणि सोलापूर विभागातील वाहतूक व्यवस्थित सुरू आहे. पुणे जिल्ह्यातील शिवाजीनगर, वल्लभनगर, भोर, सासवड, बारामती, तळेगाव हे आगार पूर्णतः बंद आहेत. सांगली जिल्ह्यात मिरज, जत, पलूस हे आगार पूर्णतः बंद आहेत. तसंच सातारा जिल्ह्यातील कराड, वडूज, महाबळेश्वर हे आगार पूर्णतः बंद आहेत. खानदेशात नाशिक जिल्ह्यातील Pimpalgaon Peth हे आगार तर जळगाव जिल्ह्यातील भुसावळ चाळीसगाव हे आगार पूर्णतः बंद आहेत. बाकीच्या ठिकाणी वाहतूक सुरळीत सुरू आहे. नागपूरमधून रोज एक हजार दोनशे फेऱ्या होतात, त्या आता सर्व बंद आहेत. सिडको, पैठण, वैजापूर, कन्नड स्थानकातून बस धावलेल्या नाहीयेत. मुख्य बस स्थानक सोयगाव, सिल्लोड, गंगापूर या अंशतः सुरू आहेत. स्वारगेट बस स्थानकातली स्थिती माहिती घे-, करून घेतली तर एसटी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे हे या स-, स-, स्थानकातून, या आगारातून सर्व गाड्या बंद असल्याची माहिती समोर आलेली आहे. फक्त रात्री मुक्कामी ज्या काही गाड्या होत्या त्या स्थानकाबाहेर पडलेल्या आहेत. आजच्या संपात ड्रायव्हर, कंडक्टर आणि वर्कशॉप मधील पाचशेहून अधिक कर्मचारी सहभागी झालेले आहेत. या संपावेळी स्वारगेट बस स्थानकात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी तिथे पोलीस बंदोबस्तही करण्यात आलेला आहे. सातारा जिल्ह्यातील अनेक आगारातून सकाळपासून एकही बस आतापर्यंत धावलेली नाहीये. एसटी कर्मचाऱ्यांनी ज्या मागण्यांसाठी हे आंदोलन, अ, पुकारलेलं आहे त्या प्रमुख मागण्या कोणत्या आहेत तर, अ, राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना ज्या प्रकारे वेतन मिळतं त्या प्रकारचं वेतन आम्हाला मिळावं ही त्यांची प्रमुख मागणी आहे. तर दुसरी कॅशलेस वैद्यकीय सेवा आम्हाला दिली जावी अशा प्रकारची त्यांची दुसरी मागणी आहे. आणि तिसरी मागणी याप्रमाणे आहे की आमचे जे कुटुंबीय आहेत त्यांना देखील मोफत पास एसटीने प्रवास करण्याची सवलत जी आहे ती राज्य सरकारकडून मिळावी अशा प्रकारच्या या तीन मागण्या आहेत. यांच्यासह विविध अनेक मागण्यांसाठी, अ, एसटी कर्मचारी जे आहेत ते धरणे आंदोलनाला उतरल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यामुळेच कुठेतरी याचा मोठा फटका प्रवाशांना बसण्याची शक्यता आहे. आपण पाहिलं की याआधी देखील एक राज्यव्यापी आंदोलन जे आहे ते एसटी कर्मचाऱ्यांनी उभारलेलं होतं, त्याचा सर्वाधिक मोठा फटका, मोठा परिणाम आपल्याला संपूर्ण राज्यभर पाहायला मिळालेलं होतं. सर्व प्रवाशांना याचा फटका बसलेला होता, सोबतच राज्य सरकारचं मोठं आर्थिक नुकसानही झालेलं होतं आणि त्यामुळे कुठेतरी हा संप आता चिघळू नये यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे. राज्य सरकारच्या आज बैठकाही होणार आहेत, परंतु हा संप जर का चिघळला तर त्याचा मोठा फटका जो आहे तो प्रवाशांना सहन करावा लागणार आहे आणि हा संप चिघळू नये यासाठी सरकार सध्या प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळतंय.